नमस्कार, सिटी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी रोहिणी. आत्ता आपण आलेलो आहोत युनिक पार्कमध्ये. इथे बरेच नागरिक सांधेदुखी आणि तापाने आजारी आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया.
जे कवळा नाक्याहून आलेली जी गटर आहे ती आमच्या कॉलनीत सोडली गेलेली आहे. ते काही बिल्डिंगच्या खालून आलेली आहे आणि ती गटर दरवर्षी येणाऱ्या मोठ्या पावसामध्ये वाहून अख्ख्या कॉलनीभर सगळीकडे दुर्गंधी होते आणि त्यातनं डास तयार होतात आणि त्याच्यामुळं हे आजार पसरले जातात. पण ह्या वर्षी आम्ही बघितलं की पाऊस चालू झाल्यापासून किंवा पावसाच्या अगोदरसुद्धा काही प्रिकॉशन घेतली गेली नाही नगरपालिकेकडनं. ज्या वेळेला माझ्या घरचे सात लोक ह्या आजारानं त्रस्त झाले, मी स्वतः त्याच्यात होतो, मी अजूनही आहे, मला अजूनही त्रास आहे त्याचा. जवळजवळ एक महिना झाला मी ह्या आजाराशी झुंजतोय आणि धड ब्लड रिपोर्टमध्ये ते चिकनगुनिया वगैरे, पण सगळे जॉईंट, सगळे हाडं सगळी दुखायला लागतात, टेम्परेचर येतं आहे आणि हा डासामुळं पसरलेला आजार आहे असं डॉक्टर शंभर टक्के म्हणतात. पण ह्या आजारासाठी लो आपल्या नगरपालिकेने जी काळजी घ्यायला पाहिजे ती घेतली गेली नाही.
युनिक पार्क आमच्या कॉलनीचं नाव आहे. आमच्या युनिक पार्कमध्ये कोल्हापूर महानगरपालिकेतर्फे आरोग्यसेवा पुरवली जाते. आमच्या कॉलनीमध्ये माकड वसाहतीपासून वरच्या प कावळा नाक्याच्या पाण्याच्या टाकीपासून ते रुईकर कॉलनीपासून एल आय सी कॉलनीपासून ह्या दोन चार मोठ्या मोठ्या कॉलन्यांचा संपूर्ण पाण्याचा निचरा पावसाळ्याचा आमच्या कॉलनीमधून पुढे जातो. त्यामुळं आमच्या कॉलनीत पाण्याचं नदीसारखा पूर येतो पाण्याचा आणि संपूर्ण काचेच्या बाटल्या, दारूच्या बाटल्या, औषधाच्या बाटल्या, पाण्याच्या बाटल्या, ह्या सगळ्या बाटल्या आमच्या कॉलनीमध्ये आणि कचरा संपूर्ण रस्त्यावर सगळा पसरलेला असतो. जरा थोडासा पाऊस मोठा झाला तर आणि घाणीचं साम्राज्य पसरतं.
ताप, परत हात पाय वगैरे असं सगळं सग चिकनगुनियाच्या टाईपमध्ये सगळं व्हायला लागलंय आम्हाला. आता पंधरा वीस दिवस झालं मी झोपूनच आहे आमच्या घरात सगळे. मच्छर, परत गवत वाढले, हे रस्ते वगैरे काही स्वच्छ.
नक्कीच ही गोष्ट सरप्राइझिंगली आहे की आमच्या गल्लीत प्रत्येक घरात एक नाही, दोन नाही, तीन नाही पेशंट्स आहेतच आणि प्रत्येकाला साधारण हीच लक्षणं दिसत आहेत की सगळ्यांना एक ताप येतोय आणि ताप झाल्यानंतर सगळ्या बॉडीमध्ये पेन मात्र ट्रिमेंडस आहे सगळ्यांना. मलाही सिव्हिअर पेन होतं. व्हायरल म्हणून ते म्हणतायत, पण आता काय अस्वच्छता आहे का काय आहे ते काही कळायला मार्ग नाही. कॉलनीत मात्र थोडीफार अस्वच्छता आहे आमच्या.
युनिक पार्क ही तशी उच्चभ्रू नागरिकांची कॉलनी, मात्र सध्या इथे डासांचे प्रमाण प्रचंड वाढलेले दिसून येते. इथे जवळजवळ प्रत्येक घरात किमान तीन ते चार तीव्र ताप व अंगदुखीने त्रस्त असलेले रुग्ण आढळून आलेले आहेत. काही रुग्णांच्या अंगावर लाल चट्टे उठलेले आहेत, तर काही रुग्णांच्या हातापायांना सूज देखील आलेली आहे.
येथून वाहणाऱ्या उघड्या गटारातील पाणी बरेचदा रस्त्यावर पसरते. यामुळे साचलेल्या पाण्यात डासांचे प्रमाण वाढलेले दिसून आलेले आहे. महानगरपालिकेने या आरोग्य समस्येत त्वरित लक्ष घालून योग्य ती कार्यवाही केली पाहिजे अशी रहिवाशांची मागणी आहे.
अ, एवढं मोठं डेव्हलपमेंट घेऊन आपण जर छोटे मोठे प्रॉब्लेम जर सॉल्व्ह करू शकलो नसलो तर जसं की तुम्ही बघू शकताय की अ, हे गटरीचं पाणी अ, एवढं हे वेस्टेज आहे आणि ॲज you have seen की बाबा अ, एवढं हे ब- कचरा बाहेर पडलेला असतंय, झाडं असतात आणि हे अनवॉन्टेड वीड्स प्लांट्स आहेत किंवा ह्याच्यामुळं छोटे छोटे सापं किंवा हे आणि हे रेसिडेन्शियल कॉलनीमध्ये अशा या गोष्टी होणे आणि हे फार अ, हे एक धक्कादायक गोष्ट आहे.